राज्यातील शेतकऱ्यांना मोठी खुशखबर. आता नमो आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांना एकाच वेळी ते भेटण्यात येणार आहे. मकर संक्रांतीनिमित्त हे खूप मोठं गोड गिफ्ट राज्य शासन आणि केंद्र शासन राज्यातील आणि देशातील शेतकऱ्यांना देणार अशी माहिती राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून इथे देण्यात आलेली आहे. नेमकं काय संपूर्ण माहिती जाणून घ्या एवढ्याच्या माध्यमातून. याच्यासाठी नवीन अटी शर्ती काही लागू करण्यात आलेल्या आहे नमो आणि पी एमचे हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये घेण्यासाठी. तर नेमकं सर्व काय माहिती अपडेट करण्यात आलेली ती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब ते नक्की करा पुढील व्हिडिओ बघण्यासाठी. तर नुकत्याच झालेल्या दहा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या शासनाच्या माध्यमातून जे की एक बैठकीच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अशी माहिती जे की पी एम किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात आलेले, त्याच्या माध्यमातून सर्वत्र अपडेट सांगण्यात आले. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D card नसेल तर त्या शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेचा इथे लाभ भेटणार नाही. कोणत्याही सरकारी योजनेचे जेवढे पण पैसे भेटत असेल त्याचा लाभ इथे भेटणार नाही. पीक विमा असो किंवा अतिवृष्टी अनुदान असो आणि त्याचबरोबर नमो शेतकरी आणि पी एम किसान ह्या मुख्य योजनांचे हे देखील त्याच्यात पैसे शेतकऱ्यांना भेटणार नाही. तर सर्व शेतकऱ्यांना हे आवाहन करण्यात आलेलं आहे की लवकरात लवकर राहिलेल्या शेतकऱ्यांनी आपले फार्मर I D card, शेतकरी असल्याचा एक विशिष्ट ओळखपत्र तिथे काढून घ्यावा, नसता त्यांना या योजनेचा लाभ इथे भेटणार नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे जे की आधारशी संलग्न असलेले बँक खाते याची के वाय सी असणे अनिवार्य आहे नवीन वर्षामध्ये, कारण की ज्या बऱ्याच काही शेतकऱ्यांची के वाय सी पडताळणी इथे होईल नसते, तर त्यामुळे शेतकऱ्यांना त्या हप्त्यांचा लाभ इथे भेटत नाही आणि आता बरेचसे शेतकरी याच्यातून अपात्र देखील करण्यात आलेले आहे. तर अशा सर्व शेतकऱ्यांना सांगण्यात आलेले आहे की आपली के वाय सी पूर्ण आहे की नाही, आपलं आधार संलग्न बँक खातं क्लिअर आहे की नाही, त्याच्याशी लँड सीडिंगचं जे अपडेट असतं ते क्लिअर आहे की नाही, ते ॲक्टिव्ह आहे की नाही, आपले आधार सीडिंग, लँड सीडिंग आणि ई के वाय सी हे तिन्ही अपडेट ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. नसता तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरीचा पुढचा कोणताही हप्ता भेटणार नाही, असं आवाहन राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून इथे शेतकऱ्यांना करण्यात आलेले आहे. आता हे दोन्ही हप्ते मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावरती शेतकऱ्यांना भेटणार अशी ही ग्वाही राज्य शासनाच्या राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता हा दोन्ही हप्ते शेतकऱ्यांना एकाच वेळी भेटणार अशी माहिती राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून मागील काही दिवसापूर्वी देण्यात आलेली आहे. तर नेमकं कोणत्या तारखेला भेटणार, काय भेटणार? आता राज्यामध्ये नुकत्याच आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिकेच्या निवडणुकांची आचारसंहिता देखील आहे आणि याच काही पार्श्वभूमीवरती मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावरती या असं शेतकऱ्यांना जे आहे की दोन्ही हप्ते एकत्रित भेटू शकते, दोन आणि दोन असे चार हजार रुपये अशी तरी माहिती सध्याच्या स्थितीला कळण्यात येत आहे. आता तारीख कोणती असणार, काय असणार, बरेच काही शेतकरी तारखेसाठी बरेच काही प्रतीक्षेत आहे. तर नेमकं तारीख काय, बरेच काही शेतकऱ्यांना हेच महत्त्वाचे जाणून घ्यायचं असतं. तर तारीख हीच सांगण्यात येऊ लागली तर पंधरा पंधरा ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे दोन्ही हप्ते एकत्रित जमा होऊ शकते, हीच तारीख राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून सध्या तरी सांगण्यात येऊ लागले. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेसाठी अठराशे पन्नास कोटी रुपयाचा निधीला हे मंजुरी ते मागील दोन ते चार दिवसापूर्वी देण्यात आले आहे आणि त्याचा पी एम किसान सन्मान सन्मान निधी योजनेसंदर्भात दे देखील हेच अपडेट सध्या तरी जारी आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुमचे राय कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढीलही असलेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब ते नक्की करा. धन्यवाद.